हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, KD फॅशनमध्ये स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बाही बघणार आहोत डिझायनर आणि ब्लाऊजसुद्धा भरलेला डिझायनर आहे. तर खूप सुंदर असा ब्लाऊज झालेला आहे. बॅक नेकला हुक आहे ह्या ब्लाऊजचे, प्रिन्सेस कट आहे आणि साईज आहे 40. तर आता आपण बॅक नेक थोडासा दाखवलेला आहे मी आणि बाकी मग बाही दाखवलेली आहे सगळी. तर चला आता बघूया आपण. इथे बघा 13 घेतलेला आहे उंचीचा कपडा आणि रुंदी हे बघा इथे रुंदी घेतलेली आहे. ह्या साईडला मी मार्किंग केली होती तर 7 इंच, वरच्या साईडला 4 इंच. तर हे अशा पद्धतीने मी इथे घेतलेला आहे आणि जी 7 इंच आहे त्या साईडला मी इथे फोल्ड करत आहे, फोल्ड करून घेतलेला आहे. दोरी लावा, लेस लावायची आहे आपल्याला लटकनची अशी मस्त. तर इथे बघा छोट्या छोट्या चुनट घ्यायच्या आहेत, 3 इंचच्या आतमध्ये घ्यायच्या आहेत आपल्याला. जे काही चून घ्यायचे आहेत आपल्याला 3 इंचाच्या आतमध्ये घ्यायचे आहेत. तर दोन्ही साईडला अशा खालच्या साईडला पडतील अशा पद्धतीने आपल्याला चुनट घ्यायच्या आहेत आणि लेस लावून घ्यायची आहे. आता ही लेस ब्रॉड आहे म्हणून मी आतून लावत आहे, खालच्या साईडला आतून लावते आणि वरून कपडा ठेवते. अशा पद्धतीने लेस लावून घ्यायची आहे आपल्याला सगळीकडनं. सुंदर अशी लेस लागलेली आहे. राहिलेली थोडीशी एक्स्ट्रा आहे, 1 मीटर पूर्ण लेस लागलेली आहे, थोडीशी राहिलेली आहे ती आपल्याला कट करायची आहे. तर छान अशी बाही झालेली आहे आपली. तर इथे व्यवस्थित बघूनच कट करायचं आहे, नाहीतर मग कैची खराब होऊ शकते आपली किंवा सुया पण तुटतात अशा ह्याने. तर इथे मार्किंग करून घ्यायचं आहे आपल्याला. आता छोटी बाही तयार करून घेतलेली आहे 3 इंचाची मी. आणि ते मार्किंग बघा 2 इंचावरती केलं, पुन्हा मग 3-3 इंचावरती मार्किंग केलेली आहे. बघा 2 इंचामध्ये गॅप ठेवलेला आहे आणि 3-3 इंचावरती मी मार्किंग केलेली आहे. हे अशा पद्धतीने बघा परत एकदा मध्ये काढून 2 इंच इकडून 2 इंच इकडून 4 इंच सोडून 3-3 इंच घेतलेले आहे. बघा मार्किंग केलेले आहे. आलं असेल लक्षात तुमच्या की शॉर्टसुद्धा व्हिडिओ बनवलेला आहे मी, त्याच्यातसुद्धा बघा तुम्ही, तुमच्या लक्षात येणार आहे. इथे बघा लेसचा धागा निघाला होता, तो व्यवस्थित मी गाठ बांधून घेतलेले आहे, म्हणजे स्टिचिंगमध्ये येईल अशा पद्धतीने. तर इथे बघा 3 इंचाच्या आतमध्ये इथे मी इथं ते चुनट होत्या ते टिचिंग करून घेतलेलं आहे. ज्या राहिलेल्या आहेत एक्स्ट्रा ते मध्ये मी छोट्या छोट्या चून देत आहे बघा इथं अशा पद्धतीने. तर इथे बघा 3 इंचापर्यंत मी आलेली आहे, मधला मध्ये कपडा घेतलेला आहे आणि पुन्हा 3 इंचाच्या आतमध्ये मी इथे लावत आहे हे अशा पद्धतीने.
आता ती लेस आहे तीसुद्धा आपल्याला आतमध्ये टाकून टीचिंग करून घ्यायची आहे. छान अशी बघा मस्त बाही आपली तयार इथे झालेली आहे बघा. आता आपण टीचिंग करून घेऊया बाहीला. ब्लाऊजला इथे जॉईन करून घेतलेले आहे बघा. इथे मी मध्ये काढायचा व्यवस्थित आणि मग आपल्याला जॉईन करून घ्यायची आहे. आणि आता फिटिंग करून घेऊया आपण. एक्स्ट्रा कपडा कट करायचा आहे. बघा किती सुंदर अशी बाही झालेली आहे आपली. जे काही मापे आहेत तुमचे ते तुम्ही टाकून इथे फिटिंग करून घेऊ शकता. एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो कट केलेला आहे आणि आतल्या साईडला 4-5 अशा टिपा देऊन घ्यायचे आहेत आपल्याला. जे आतली बाही असते आपली त्याची फिटिंग करून घ्यायची आहे व्यवस्थित छान पद्धतीने. खूप छान फिनिशिंग आलेली आहे आपल्या ब्लाऊजला मस्त, खूप सुंदर. आतली बाही आहे 3 इंच. तर अशा पद्धतीने आपला ब्लाऊज तयार झालेला आहे मैत्रिणींनो. ब्लाऊज आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नवीन डिझाईन आपली आवडली तर चला बाय.